बोर्डी मानधनी भोगावात राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकरांचा केला भव्य सत्कार. जिंतूर सेलू म- विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मेघनाताई बोर्डीकर यांची राज्यमंत्री म्हणून निवड झाल्यानंतर त्या जिंतूर तालुक्यातील त्यांच्या मूळगावी बोर्डी येथे गावकऱ्यांच्या भेटीसाठी आल्या होत्या. यावेळी बोर्डी येथील सरपंच गंगाधर गिरी व समस्त गावकऱ्यांच्या वतीने राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यानंतर देवगाव येथील सरपंच अंबादास इप्पर, शिवाजी खरात, बाळासाहेब काळे, भास्कर गिरी, सुरेश वाटोडे व समस्त गावकऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. पुढे मानधनी येथील नाना तळेकर, सखाराम तळेकर, शंकर वाटोडे, प्रकाश तळेकर, गजानन तळेकर व सर्व गावकऱ्यांच्या वतीने जेसीबीच्या द्वारे पुष्पवृष्टी करून राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचे भव्य स्वागत करण्यात आले. तसेच पाचेगाव येथील सरपंच रामकिशन ससे, पुरभाजी ससे, भिवाजी शिंगारे, ज्ञानेश्वर ससे व पाचेगावकरांनी हे भव्य स्वागत केले. स्वागतादरम्यान राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी भोगाव येथे भेट देऊन देवीचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर पंच कमिटीच्या वतीनेही त्यांचे स्वागताचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी माजी आमदार गुलाबचंद राठी, गजानन देशमुख भोगावकर, नारायण देशमुख, विठ्ठल देशमुख, राहुल देशमुख व भोगाव येथील ग्रामस्थ उपस्थित होते. नंतर राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर या जिंतूर शहरात आल्या असता अनुसूचित जाती जमाती मोर्चा तालुका कार्यकारिणी यांच्या वतीने संविधान देऊन त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने हा सत्कार सन्मान आता इथे होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नागरिक सत्कार समिती यांच्या वतीने विकास जाधव, रामप्रसाद घुगे, त्याचबरोबर.
प- मंत्री झाल्याच्या नंतर प्रथमच त्या या जिंतूर तालुक्यामध्ये आल्या आणि त्या जिंतूर तालुक्यामध्ये भोगाव देवीचं गाव हे प्रसिद्ध असल्यामुळे, माता जगदंबेचं ते स्थान असल्यामुळे या ठिकाणी ते माता जगदंबेचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आल्या आणि इथून त्यांना विकासाची जिंतूर आणि सेलू मतदारसंघाची व पूर्ण राज्याचीच विकास करण्याची आई जगदंबा त्यांना सद्बुद्धी देवो आणि त्यांच्या हातातून विकास घडो हीच आम्ही जगदंबा चरणी प्रार्थना करतो.
आता परभणी जिल्हा हा अनेक वर्षापासून मागासच, ना उद्योगधंदे आहेत, ना रस्ते बरोबर आहेत. मग तिसरी प्रश्न, कमीत कमी मंत्रिपद लाभल्यामुळं की मेघनाताई या तालुक्याचाच नाही तर जिल्ह्याच्या विकासाकडे लक्ष ठेवून ठेवून दुसऱ्या जिल्ह्याच्या बरोबर, म्हणजे औरंगाबाद, नांदेड या जिल्ह्याबरोबर हा जिल्हा आणतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून करायला काही हरकत नाही.
आनंदाचा पर्व आहे आमच्यासाठी. आज सोनियाचा दिन, वर्ष अमृताचा, या उक्तीप्रमाणे दिवाळी ज्याप्रमाणे आम्ही साजरी करतो त्याचप्रमाणे आज आमच्या राज्यमंत्री, आमच्या भगिनी आदरणीय सौ मेघना दिदी बोर्डीकर आपल्या जन्मभूमीत आला जन्मभूमीत आल्यात आणि संपूर्ण ग्रामपंचायत व संपूर्ण ग्रामवासी ग्रामवासी यांच्या वतीनं, स्वर्गवासी आमचे संदीप भाऊ कदम बोर्डीकर युवा मंचच्या वतीनं उपस्थित येणाऱ्यांच्या सर्वांचा आम्ही या ठिकाणी खूप भव्य दिव्य असं त्यांच्या वतीनं स्वागत केलं.
मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांना आज पहिल्यांदा भव्य पहिल्यांदा जन्मभूमीत आल्याबद्दल त्यांचा भव्य असा सत्कार करण्यात आला आहे. देवगाव.
आणि ते आम्ही पंचक्रोशीतील शिवभाऊ या नात्यानं पुन्हा आम्हाला त्याचं एक दौरा असल्यामुळे एक शिवभाऊ या नात्यानं आम्हाला त्यांचा सत्कार करण्याचं एक ही भे लाभलं. त्याच्यामुळं आम्हाला एक गावकऱ्याच्या वतीनं आम्ही एक आनंद द्विगुणित झालेला असल्यामुळं आम्ही त्यांचा एक सत्काराच्या माध्यमातून एक आम्हाला त्यांचा हे आनंद एक हे झाला.
भव्य असा सत्कार करण्यात.
काय नाही, मेघना दिदी बोर्डीकर आपल्या महाराष्ट्र राज्यपदी निवड झाल्याबद्दल प्रत्येक गावात तसंच मानधनी गावात सरपंचवर सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सत्काराचा कार्यक्रम नागरी सत्कार म्हणून ठेवलेला आहे. आमच्या खूप लोकांची खूप दिवसाची इच्छा होती जिंतूर तालुक्याच्या वतीने की बाबा बोर्डीकर साहेबांना किंवा दिदीला मंत्रिपद मिळावं म्हणून. ती सर्वांची इच्छा पूर्ण झाल्यामुळे आज सर्व गावकरी तसेच तालुका खूप आनंदी आहे. त्यामुळे सर्व गावोगावी प्रत्येक ठिकाणी त्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसंच आम्ही मानधनीला पण त्यानिमित्ताने इथे एक सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
समस्त जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, आता नुसते जिंतूर सेलू मतदारसंघाचेच भाग्यविधाते नाहीत तर अखंड महाराष्ट्राचे भाग्यविधाते झालेत. त्यामुळे समस्त जनतेची या ठिकाणी भावना पोहोचलेल्या आहेत. अख्ख्या महाराष्ट्रातून आज शेतकरी बांधव एकवटलेला आहे. या शेतकरी बांधवाचे भाग्यविधाते आदरणीय मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या माध्यमातून नक्कीच आज शेतकऱ्यांचं भलं होणार आहे. समस्त गावकरी मंडळी मानधनी या यांच्या वतीने आज नागरिक सत्कार झालेला आहे. त्यांच्या या ठिकाणी मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो व दिदींनी देखील आज आपल्या या ठिकाणी चार मिनिट का होईना पण आपल्याला वेळ दिला व समस्त गावकरी मंडळींना आनंद व्यक्त केल्याचा चान्स दिलेला आहे. धन्यवाद.
संपूर्ण आमच्या तालुक्याचं नाही नाही संपूर्ण जिल्ह्याचं एक महत्त्वाचं स्वप्न या ठिकाणी साकार झालेलं आहे मेघना दिदीच्या रूपामध्ये, की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळाल्यामुळं आमचा अख्खा जिंतूर तालुका, पूर्ण परभणी जिल्हा त्या त्यांच्या या कार्याबद्दल अतिशय आनंद त्यांच्या गगनात मावेना झाला असा झालेला आहे. आणि त्यांच्या वतीने आमच्या आज पाचेगाव येथे दिदीनं येऊन सर्वांचं एक भेट दिली आणि संपूर्ण कार्यकर्त्याची सुद्धा भेट या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
जिंतूर तालुक्याचं खरं म्हणजे भाग्य म्हणावं लागेल की गेल्या चाळीस वर्षाच्या पासून ही जे मागणी होती की जिंतूर तालुक्याला मंत्रिपद मिळावं, परभणी जिल्ह्याला मंत्री जिंतूर तालुक्याला मंत्रिपद मिळावं, पण बोर्डीकर परिवाराचं हे जे आयुष्य गेले जनतेच्या सेवेमध्ये आणि काम करता करता परभणी जिल्ह्यामध्ये जरी नाव काढलं बोर्डीकर परिवाराचं तरी बी एकच नाव येते की बोर्डीकर. आतापर्यंत त्यांनी सगळ्या समाजाला घेऊन या तालुक्यात या जिल्ह्यात काम केलेलं आहे, जिल्हा पातळीवर काम केलेलं आहे. खासदार खरं तर खासदारीच्या वेळेस जर त्यांना तिकीट मिळालं असतं तर शंभर टक्के मेघनादिदी बोर्डीकर या खासदार होत होत्या आणि लोकसभेत पण मंत्री होत होत्या, हे पण नाकारता येत नाहीये. पण विधानसभेला त्यांनी ही जे लढत दिली आणि हे जे विलक्षण झालं त्याच्यामध्ये भरपूर तर नाही म्हणता येणार, पण अटीतटीचे सामना होऊन मेघनादिदी बोर्डीकर या ठिकाणी विजयी झाल्या आणि त्यांना जे मंत्रिपद मिळालं त्याबद्दल जिंतूर वासियांच्या वतीनं खूप खूप त्यांच्या जिंतूर तालुक्याला आनंद होत आहे. आणि पाचेगाव या ठिकाणी आज त्यांनी सदिच्छा भेट दिली तर पाचेगावकर मंडळीच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत केलेलं आहे आणि गावकरी मंडळी आनंद.